मंडळी, CookwithHarshaमध्ये आज बनत आहे हिरव्या फ्रेश मटारचे कुरकुरीत क्रिस्पी असे वडे, जे बनवायला खूपच सोपी आहे आणि चार ते पाच तासापर्यंत मस्त असे कुरकुरीतच राहतात. तर मग चला सुरू करूया. तर सर्वात आधी फ्रेश मटार घेतले आहेत दीड कप आणि हे फ्रेशवाले मटार भाजून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर. जोपर्यंत यावर थोडेसे ब्लॅक असे स्पॉट येत नाही तोपर्यंत. हे मटार तुम्ही स्टीम सुद्धा करून घेऊ शकता. तर फिरवत फिरवत भाजायचे जेणेकरून लवकर भाजल्या जातील. यावर असे थोडे ब्लॅक स्पॉट आलेले आहे बघा. आता गॅस बंद करून हे मटार थोडे थंड करून घ्यायचे. मटार थंड होईपर्यंत खलबत्त्यामध्ये एक चम्मच धने, अर्धा चम्मच सोप आणि एक चम्मच जिरं घ्यायचं आणि हे कुटून घ्यायचं. तसं तुम्ही मिक्सरला सुद्धा ओबडधोबड बारीक करून घेऊ शकता, पण कुटून घेतलं तर फ्लेवर जास्त छान येतात. हा फ्रेशवाला मसाला तयार आहे, बाजूला ठेवून घेऊ. तर हे वडे बनवण्यासाठी एक मोठं असं ताट घ्यायचं किंवा मोठी परात सुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये हे थंड केलेले वटाणे जे आहेत म्हणजे फ्रेश मटार आहे ते काढून घ्यायचे आणि एखाद्या मॅशरच्या साहाय्याने हे असे प्रकारे मॅश करून घ्यायचे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही ते ग्लासच्या बुडाने सुद्धा मॅश करून घेऊ शकता दाबून. फक्त एकदम जास्त मॅश नाही करायचे आहेत, एकदम थोडे हलकेसे असे हे मॅश झाले पाहिजे. बघा, हे अशा प्रकारे मी वटाणे मॅश करून घेतलेले आहेत आणि हलके असे मॅश झालेले आहेत. तर आता हे बाजूला ठेवून घेऊ आणि यामध्ये टाकण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये वन थर्ड कप एवढे जाड पोहे घेतले. हे पोहे कापडाने पुसून घेतले म्हणजे याच्यावरची धूळ निघून घेतली आणि मिक्सरला फिरून घेतले. पोह्याचं बारीक असं पावडर तयार करून घेतलं आणि हे पोह्याचं पावडर आता या मॅश केलेल्या वाटाण्यामध्ये टाकायचं. जर तुमच्याकडे हे पोहे नसेल तर तुम्ही तांदळाची पीठ इथे टाकू शकता. आता जो फ्रेश तयार केलेला मसाला होता तो टाकायचा. बारीक चिरलेला कांदा घेतला एक मीडियम साईजचा, तो कापून घालायचा. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. वन फोर्थ टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट आणि दोन टीस्पून हिरवी मिरची, लसण आणि अद्रकीची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फ्रेशली कुटून घेऊ शकता. माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी तीच टाकली. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं साहित्य जे आहे ते हाताने मस्त एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. हाताने असं दाबून दाबून हे चुरून घ्यायचं जेणेकरून कांदा, वाटाणे याचा सगळ्यांचा ज्यूस बाहेर पडेल आणि फ्लेवर जो आहे तो खूप छान येईल. तर अशा प्रकारे मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. पण याला बाइंडिंग बिलकुल नाहीये, याचे वडे किंवा गोल असं तयार होत नाहीये. बाइंडिंगसाठी आपण यामध्ये बेसन घालणार आहोत. तर इथे मी एक कप एवढं बेसन घेतलं आहे. थोडं थोडं बेसन घालायचं कारण आपल्याला फक्त बाइंडिंग येईल एवढंच बेसन घालायचं आहे. एकदम भजे करतो तसं करायचं नाहीये, नाहीतर मटारच्या वड्याची टेस्ट वेगळी येईल.
तर थोडं बेसन मी इथे टाकलं आणि असं हाताने मिक्स करून घेत आहे. पाणी अजूनही घातलेलं नाहीये. या मटारच्या आणि कांद्याच्या मॉइश्चरमध्ये शक्यतो आपल्याला हे बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे एक कपामधील थ्री फोर्थ कप एवढं बेसन घातलं आणि बाइंडिंग व्यवस्थित आलेली आहे, हाताला चिकट लागत आहे. आता टिक्की बनवता यावी किंवा वडे बनवता यावे यासाठी अगदी थोडंसं पाणी असं फिरून घालायचं. जवळपास दोन टेबलस्पून एवढं पाणी मी घातलं असेल. पाणी घातल्यानंतर आता हे जे सगळं साहित्य आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते असं एकजीव करून घ्यायचं, फक्त कंबाईन करून घ्यायचं, एकत्र असं करून घ्यायचं. कणिक वगैरे याचं काही मळायची आवश्यकता नाही. बघा इथे हे सगळं मिश्रण असं एकजीव करून घेतलंय, कंबाईन करून घेतलंय. आता लगेचच वडे तयार करायला घेऊयात. तर वडे तयार करताना हातावर थोडं तेल लावायचं, जेणेकरून वड्याचं हे जे मिश्रण आहे ते हाताला चिटकणार नाही. ज्या साईजचे वडे करायचे आहे त्या साईजचा गोळा तोडून घ्यायचा आणि हातावर तो असा दाबून गोल करून घ्यायचा, जेणेकरून वडा फुटणार नाही आणि यामधले वाटाण्याचे जे दाणे आहेत ते बाहेर येणार नाही. हातावर अशा प्रकारे प्रेस करून करून त्याला चपट करून घ्यायचं. चपट करताना याच्या ज्या कडा आहेत त्या तुटतात किंवा त्याला क्रॅक जाते, त्या क्रॅक व्यवस्थित सील करून घ्यायच्या, नाहीतर जेव्हा आपण तेलामध्ये वडे तळू तेव्हा ते तुटतील. साईड्स जर व्यवस्थित सील केला तर वडे क्रॅक होणार नाहीत. तर अशा प्रकारे हे मी वडे मटारचे तयार करून घेतलेले आहेत आणि हे लगेच आता फ्राय करणार आहोत. तसं हे वडे तुम्ही असेच दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा खायची इच्छा झाली तेव्हा हे गरम गरम फ्राय करून खाऊ शकता. तर तव्यावर मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही याला डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता किंवा एअर फ्रायरमध्ये सुद्धा फ्राय करू शकता. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी चार वडे फ्राय केलेत आणि बाकीचे सगळे वडे एअर फ्रायरमध्ये फ्राय केले होते. तर हे वडे लो टू मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडला मस्त तळून घ्यायचे, जोपर्यंत याचा कलर बदलत नाही किंवा हे थोडे असे क्रिस्पी होत नाहीत तोपर्यंत. लक्षात ठेवा, लो टू मीडियम फ्लेमवरच हे वडे तळायचे आहेत. जोपर्यंत हे वडे तळत होते तोपर्यंत मी बाकीचे जे वडे आहेत ते एअर फ्रायरमध्ये फ्राय करून घेतलेत. अगदी कमी तेलामध्ये आपण मस्त चविष्ट एअर फ्रायरमधलं खाऊ शकतो, ज्याला तेल खूप कमी लागतं. तर इकडे बघा, हे जे वडे मी तव्यावर तळायला ठेवले होते त्याचा एका साईडचा कलर जो आहे तो छान बदललेला आहे, मस्त गोल्डन असा कलर आला आहे. दुसऱ्या साईडला पण पलटून घेतलं एक दोन मिनिटांनी, दोन्हीही साईडला कलर खूप छान आलाय, क्रिस्पी पण झालेत आणि हे गरमागरम मटारचे वडे तयार आहेत. याआधी तुम्ही मटारच्या सीझनमध्ये मटारचे वेगवेगळे पदार्थ नक्कीच बनवत असाल, मटारची भाजी, मटारची कचोरी, मटारचे वेगवेगळे पदार्थ. पण हे जे मटारचे वडे आहेत ते तुम्ही याआधी कधीच बनवलेले नसाल. एकदम मस्त क्रिस्पी होतात. इथे हे जे आहेत तळलेले वडे आहेत हे पण मस्त क्रिस्पी झालेले आहेत, आवाज तुम्ही ऐकू शकता. आणि हे एअर फ्रायरमधले आहे, हे सुद्धा एकदम मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तर हे मटारचे वडे तुम्ही नक्की बनवून बघा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. सोबतच मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे वडे कसे वाटले. धन्यवाद.